आपण भूपाळीमध्ये एका ठिकाणी, दुसऱ्या भूपाळीतच मला वाटतंय, शरण होऊन गर्भ न चुके तरी गुरु कशाला, देती परज्ञान साक्ष एकत्व जीवाला. मग जीव उद्धरण्यासाठी गुरु महाराज कसे असावेत, त्या गुरु महाराजाकडून आम्ही घ्यायचं काय, अशा प्रकारची मला शंका उद्भवलेली आहे. त्या शंकेचं निरसन करा गुरु महाराज, अशा प्रकारे शिष्य विचारतायत.
आहे कोणी शिष्याची करुणा, प्रेमे द्रवला सद्गुरु राणा. म्हणे शिष्यराया विचक्षणा, उत्तम प्रश्न करो जाणसी.
आता कसा आहे महाराज, शरण आली याची लाज तुम्हा सद्गुरु महाराज. ताबडतोब शिष्याची जे कळवळ आहे, एका ठिकाणी सुभाषितकारांनी सांगितलंय, गुरुवो भवसंती शिष्य वितापहारका, गुरुवो विरळा संती शिष्य संतापहारका. शिष्याचा संताप काय आहे हे खऱ्या सद्गुरु महाराजाला कळत असतंय. आणि तसं शिष्याचं जे धडपड आहे, शिष्याचं जे संताप आहे, हे त्या शिष्याचं संताप गुरु महाराजाला कळाल्याच्या नंतर गुरु महाराजाचं मन द्रवळलं आणि गुरु महाराज त्या शंकेचं निरसन करायला सुरुवात केलेली आहे. आता कशा प्रकारे शंकेचं निरसन करतात ते पाहू.
शरण होती गुरुचरणी, पाषाण पूजती प्रीती करोनी. हे भ्रांती असे माझिया मनी, दोघा माझी कोण तारिता.
आता कसं आहे महाराज म्हणले, एक खूप मोठी माझी शंका आहे. गुरु महाराजाला शरणागती पत्करतात म्हणले, गुरु महाराजाला शरणागती पत्करून दोंड्याची पूजा करीत बसतात म्हणले. आता या असं तरी कसं होईल बाबा, हे खूप मोठी शंका माझ्या डोक्यामध्ये आलेली आहे आणि याचं कसं होईल, अशा प्रकारचं शंका त्या ठिकाणी शिष्य विचारत आहे.
त्वा पुशिले सद्गुरु रूप, मी सांगेन साक्षेप, हृदयांतरी दीप प्रजळावा त्वा.
हा, तुम्ही जे प्रश्न विचारलाय ते खूप सुंदर असं प्रकारचे तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत, तुम्हाला खूप सुंदर असं सुचलेलं आहे आणि त्याचं मी निरसन करतो, ते ऐका. अशा प्रकारे ते ऐकल्याच्या नंतर तुमच्या ज्ञानाची दीप उजळावी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी गुरु महाराज बोलत आहेत.
गृहाचे गुहे ज्ञान, परात्पर जे पुरातन, जे गुरु गुहे तुझ कारण, निरूपितो शिष्यराया.
आता ते गुरु महाराज काय निरूपण करतात म्हणले, गुह्यातलं जे गुह्य आहे ते गुरु महाराज निरूपण करतात, बरोबर आहे.
हा, चार वेदात नसलेल्या ज्या गोष्टी आहेत ते गुरु महाराजाकडून ऐकायला मिळतात. म्हणूनच गुरु महाराजांनी सांगितलेले जे ज्ञान आहे त्याला पाचवा वेद, त्याला सूक्ष्म वेद असं म्हटलेलं आहे. आणि गुह्याचं जे गुह्य आहे आणि पुराणातलं जे काही गुह्य आहे अशा प्रकारचं तुम्ही गुह्यातलं गुह्य सांगणारे सद्गुरू महाराज आहेत, अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलत आहेत.
जरी कृपा होईल सद्गुरुची तरी चावडी उपजे ज्ञानाची, सोय लाभे परमात्मयाची कैवल्यासी पात्र होय.
आता गुरु महाराजाची जर कृपा झाली, गुरु कृपा होय जासी काळखंडे नातयाशी अंती जाय मोक्षपदाशी गुरुचे स्मरण केली आहे. आता गुरु महाराजाची जर कृपा झाली तर महाराज म्हणतात त्या ठिकाणी भवसागर तरून जायला आणि त्या भगवंताची भेट व्हायला कुठल्या प्रकारची वेळ लागत नाही. आणि गुरु महाराजाची जर कृपा नसेल तर या गोष्टी साधणं शक्य नाही, अशा प्रकारे त्या ठिकाणी शिष्य बोलत आहेत.
वेदशास्त्र पुराणाधिक इतिहासादियानिक चतुष्ट साधनाचा विवेक एकमेकाशी मिळेना.
हा, त्या ठिकाणी काय म्हणतात, सद्गुरू महाराजाची जर कृपा नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला या या ज्या काही गोष्टीचं आता नावं सांगितल्या या गोष्टी कळणं शक्य नाही, विवेक कळणं शक्य नाही. आणि काय सांगितलं महाराज, हा चतुष्ट साधन, हे चतुष्ट साधन विवेक अशा ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी कळणं आपल्याला शक्य नाही, अशा प्रकारे सांगत आहेत. आता पहा, गुरु सद्गुरू, गुरु श्री गुरु सद्गुरू आणि जगद्गुरु एका ठिकाणी असे उल्लेख आलेले आहे. आम्ही व्यवहारामध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडून ज्या ज्या गोष्टी शिकतो ते आमच्या व्यवहारातले गुरु. एखाद्याकडून आम्ही कपडे शिवायला शिकले ते आमचे त्या त्या विषयाचे ते आमचे गुरु. एखाद्याकडून आम्ही मृदंग शिकले त्या विषयाचे ते आमचे गुरु. ज्या ज्या जे जे जयाचा घेतला गुण तो तो मी गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण जग संपूर्ण गुरुदिशी. गुरु श्री गुरु कानामध्ये मंत्र देणारे हे श्री गुरु आहेत. श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतराचा लेखा कोण करे, राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्ध पावे. आता सद्गुरू हे हे मायेचे वेगळं असणारे सद्गुरू आहेत, मायेचे वेगळं असणारे सद्गुरू आहेत. आणि ते सद्गुरू इकडं तिकडं नसून एका ठिकाणी सुंदर अशी एक ओवी आलेली आहे. सद्गुरू आमच्या अंतरंगामध्येच आहे. खूप सुंदर महाराज ओवीमध्ये सांगतात, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्याधरू विवेकावरी. विवेक नावाचा सद्गुरू माझा जागृत आहे. गुरु महाराज आमच्या सोबत राहत नाही, गुरु महाराज एकदा सांगून मोकळे होतात, पण विवेक नावाचा जो सद्गुरू आहे, आम्ही करायला लागलेल्या गोष्टी बरोबर आहेत की नाहीत हे मधातून ते जागा करून सांगतंय. अशा काही गोष्टी कळण्यासाठी तुमची कृपा व्हावं लागतंय, असं त्या ठिकाणी शिष्य बोलत आहे.
उपपुराणे वर्णिती मत मतांतरे वाखानती, अहंभावे डुलती सद्गुरु कोण हे कळेना.
आता नाना प्रकारचे शास्त्र, नाना प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे, बरोबर आहे. तुम्ही कोणती एखादी पोथी घेऊन बसली, ते पोथी, त्या पोथीचं पहिलं सुरुवातीला नावच असते, त्या ग्रंथाचं पहिलं नावच असते, फलाना विजय किंवा फलाना पुराण. मग त्यात तुम्हाला अजिबात दुसरं काही कोण्याही देवाचं महत्व त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. ज्याचं नाव लिहून ते पुराण आहे त्यांचंच वर्णन तुम्हाला ऐकायला मिळेल. एका आरतीमध्ये खूप सुंदर सांगितले, नाना शास्त्र नाना मत पहा भ्रमले बहुत, जीवाची अल्पमती कर्म करी विपरीत, फळ आशा धरुनिया केले विषयाने भ्रमिष्ट, विवेक शून्य झाला तेने कळेना स्वहित, आरती सद्गुरुनाथा स्वामी सद्गुरु समर्था, काया वाचा मनोभावे चरणी ठेवी याला माता, आरती सद्गुरुनाथा. हा बोला पुढे.
शैव मत शाक्त मत सूर्यमत विष्णू मत गणपती मत भैरव मत बहुता प्रकारे असती.
या ठिकाणी सूर्यमत शाक्त मत, सूर्याचे पूजन करणारे, आणि शाक्त मत म्हणजे शक्तीची पूजा करणारे, देवीची पूजा करणारे, आणि गणपतीची पूजा करणारे गाणपत्य, विष्णूची पूजा करणारे वैष्णव, आणि त्या ठिकाणी शैवाची पूजा करणारे म्हणजे महादेवाची पूजा करणारे शैव, अशा प्रकारचं वेगवेगळं मतांतर या ठिकाणी आहे. मग मला जीव तरून जाण्यासाठी मी कोण्या मार्गाने गेलो पाहिजे, अशा प्रकारे त्या ठिकाणी शिष्य सद्गुरू महाराजाला विचारतायत.
मत मतांतरी स्वतः भ्रमती, जीवास भ्रांतीमध्ये पाडती, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती कैची तेथे.
आता ते कसं आहे, नाना मतांतर, हा बरोबर आहे.
बहुत केले पाठांतर वर्म राहिला असे दूर. एका ठिकाणी महाराजांनी सांगितले, नाना प्रकारचे मत ऐकल्याच्या नंतर हे करावं की ते करावं अशा प्रकारचं भ्रमात जीव पडतंय. म्हणून महाराजांनी एका ठिकाणी सांगितलंय, बाळानंद म्हणे परसिद्धांत पाहणे मनाचे भ्रमणे जाईल तेव्हा. हा, अशा प्रकारे त्या ठिकाणी मतमतांतराच्या गलबल्यात आमचं कसं होईल असं शिष्य गुरु महाराजाला विचारतायत.
गुरु तत्व न जाणोनी भ्रमती यज्ञ दाना लागोनी, जप तप पुनरचरणी शिनती वृत्ता.
हा, त्या ठिकाणी गुरु महाराजांची महिमा कळायला नसल्यामुळं आताच मी जे आरती सांगितली ते आरती दुसरं चरण आहे आणि पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात, सार आहेत पद तुझं जीव नेनती पामर, भुलले दैवताशी तेने भुलले थोर थोर, यज्ञयाग करून या भरती स्वर्गाचा आधार, आरती सद्गुरुनाथा स्वामी सद्गुरु समर्था, काया वाचा मनोभावे चरणी ठेवी येला माता. अशा प्रकारचं नाना प्रकारचे नाना मतांतर, या मतांतरानं आमचं कसं उद्धार होईल अशा प्रकारे त्या ठिकाणी शिष्य बोलत आहेत.
त्रिभुवनी जे दुर्लक्ष ते सद्गुरु स्वयंभ, नित्य निष्कलंक स्वप्रभ मर्यादा वेगळे.
आता ते सद्गुरु महाराज कसं आहेत म्हणले, त्रिभुवनामध्ये ते दुर्लभ आहेत. त्रिभुवनामध्ये दुर्लभ असून पुढे जाऊन सांगतात सद्गुरु महाराज कसं आहेत तर स्वयंभू आहेत. हा, जेथे कुठेच नव्हतं काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे तेरे ते. तिथे एक डालगच निर्माण झाली, तिनेच एवढी ख्याती केली, हरिहराशी म्हणे बाहुली, ब्रह्मपुरी तिचे घरखुली, कानोबा तेरे तेरे ते. तिनं बापच दादला केला, कोण वाईट म्हणे या बोला, अवघे याच बोले चाला, तरीच कैवल्य पद मिळाले तुम्हाला, कानोबा तेरे तेरे ते. या न्यायाप्रमाणे महाराज कुठल्याच प्रकारचं काही नसताना ते सद्गुरु महाराज होते. म्हणून सद्गुरु महाराजांच इच्छेने या संपूर्ण जगाची, या संपूर्ण विश्वाची त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. म्हणून सद्गुरु हे स्वयंभू आहे अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलत आहेत.
यानंतर वाचकाची सेवा आनंदगिरी महाराज वासरी.